सुप्रसिद्ध गाडा मालक राहुल दादा पाटील यांनी आताच विजयाचा जल्लोष पण आपण बघितला आणि एक नक्कीच एक मोठी शर्यत. दादा नमस्कार.
नमस्ते.
काय बोलताय आज नक्कीच एक मोठा गुलाल, काय बोलताय आजच्या शर्यतीच्या स्वरूपात?
आज महाराष्ट्रातून म्हणजे आज पिढ्यानपिढ्या गेल्या सर्वात उत्कृष्ट आणि जल्लोषाचा आज हा मैदान आहे उसाटण्याचा. कारण आज आमच्या ठाणा रायगड पंच कमिटीने या ठाणा रायगडमधील, मुंबईमधील, या महाराष्ट्रातील सगळे नामांकित गाडा मालक आणि आमचा मोठा उत्सव होता आज. आज उत्सवाच्या माध्यमातून आज माझी सर्वात मोठी ते शर्यत होती. मथुर आणि आमचा वजीर होता, आमचा पिंट्यादादाचा उंबारलीच्या. आज गाडी भरपूर वेगाने पळाली गाडी आणि गाडी आमची होती मिलिंद पाटील सोबत कोसगावच्या. आज खूप मला आनंद झाला, कारण की मी भरपूर दिवसापासून वाट बघत होतो का मिलिंद पाटीलचा कोणता बैल पळेल आणि मी त्याच्यासोबत कधी शर्यत करेल. तर आज योग जुलाला आज त्याच्यासोबत शर्यत केली. आज बैल हा त्याच्यासोबत जो त्याचा बैल होता वजीर, तो मांगडे तात्यांचा बैल होता. त्यांनी कराराने घेतलेला आहे का कसा घेतलेला ते मला नाही माहिती, पण मांगडे तात्यांचे ना माझे घरचे संबंध आहेत. मांगडे तात्यांशी ही शर्यत नव्हती, ही शर्यत मिलिंद पाटीलसोबत होती. त्याच्यामुळे मला खूप आज आनंद आहे आणि माझ्या मथुरने आज भरपूर मला जेवढे चाहते आहेत सातारा, कराड, सांगली सगळ्या परिसरातून, सगळ्या भागातून मला फोन येतात, दादा वरती कधी पाहिजे. तर आता आमचा मुंबई चालू झाला आहे, पण मुंबईची जे फॅन फॅमिली आहे मला मुंबईमध्ये त्यांच्यासाठी तरी पळू द्या, कारण किमान पावसाळा वगैरे 8 महिने तर तिकडे पळावं लागतो. आमचे 4-6 महिने इकडे भेटतात, 8 महिने इकडे भेटतात, तर इकडे पण मी त्यांच्यासाठी फॅन फॅमिलीसाठी पळवलं पाहिजे. आणि भरपूर आनंद झाला आज मथुरला पाडण्यासाठी या मुंबईमधील सगळे गाडा मालक एकत्र होतात. आज मी माझ्या अक्षरशः डोळ्यांनी पाहिलेलं आहे का एकत्रित येऊन एक वाघाला येऊन त्याची शिकारी करायला बघतात, पण शेवटी वाघ वाघ असतो. वाघाची शिकारी करायला तर या सगळ्या गोष्टी मी लँग्वेज वापरत नाही मी, पण माफ करा मला, कारण की आज मी बघितलेलं आहे माझे प्रत्येक म्हणजे जेवढे पण गाडा मालक असतील, शर्यती शौकीन असतील, तर मी त्यांचे तोंडातून ऐकलेले आहेत, त्यांना मी बघितलेले आहेत माझ्या डोळ्यातून गाडी मांडताना वगैरे. दम असेल तर तुमच्या स्वतःच्याच खेळा ना, लोकांच्या बैलांच्या मागे राहून कशाला हे हिनवा हिनवी करता. स्वतःहून गेला, मी कधीही नाव देतो दोन्ही साईडनं, माझी दोन्ही साईडनं खेळायची तयारी आहे. कोणी मला फोन करा, माझा नंबर ऑलरेडी व्हॉट्सअपला, इंस्टाला सगळ्या माध्यमातून गेलेला आहे. मला कधीही फोन करा, कोण बोलतोय ना उजवी साईड डावी साईड, मी माझे कुठले पण बैल आणणार मी महाराष्ट्रातून. मी तुम्हाला दोन्ही साईडनं पुरी कधी बोलणार तेव्हा करणार गाडी. कोणीही सांगा मला कुठली साईड घ्यायची, ती साईड घेऊन मी शर्यत करणार. हारो या जितो, हार या जीत होणार, दोन पैलवान आहेत, कोणतरी एक जिंकणार.
मथुर नक्कीच अड्डा गाजवणार, काय बोलू शकता याबद्दल?
माझ्या इज्जतीचा विषय असल्यावर मथुर कुठे नाही कमी पडणार.
मी त्याला जवळून बघितलंय मथुरला ना. मथुर आज म्हणजे खरोखर सांगतो मी तुम्हाला भाऊ का एकदम म्हणजे आज मनासारखा माझ्या एकदम त्यांनी आज प्रेक्षकांना खुश केलेला आहे. आनंद वाटतोय मला.
नक्कीच दादा, सर्वांची म्हणजे एक उत्सुकता असते की मथुर पळायला गेल्यावर त्याच्यासोबत पैरा कोण असणार आणि नक्कीच एक नवीन.
भाऊ, कधी कधी काय होतं माहितीये का, एकदा माझा मथुरचा पराभव झाला होता.
हम्म.
आज काही जणांनी माझ्यासोबत रात्री जेवण केला एक भाण्यामध्ये आणि दुसऱ्या दिवशी टीव्हीवर फटाकडे फोडत होते.
हम्म.
असे सुद्धा मित्र मी जवळून बघितल्यात. तर काय माझ्यासारख्यांनी काय कसं वागलं पाहिजे यांच्यासोबत? पण मी माझा प्रामाणिकपणा दाखवतो, माझा मथुर त्यांना दाखवेल, माझा मथुर दाखवेल ना माझा मथुर त्यांना उत्तर देईल ना दिला माझ्या मथुरने.
नक्कीच दादा, कारण का एक मानाचं गुलाल आणि
हा महादेवाचा नंदी आहे, प्रत्येक नंदी मला समान आहेत.
हम्म.
पण कमीत कमी आपण तर माणूस आहे, त्या मुक्या जनावराला बोलता नाहीत, तुम्ही त्याच्यावर हसता, त्याच्यावर तुम्ही फटाके फोडता. अरे तो महादेवाचा नंदी आहे, मला तुमच्या सगळ्यांचे नंदी सेम आहेत. मी कधी कधी नंदींचे नावं नाही घेत, मालकाचं नाव घेतो. या मालकासोबत शर्यत केली कारण तो आहे.
तर नक्कीच दादा, आपण जर बघायला गेलो तर आता मागचा एक काकडवालचा पण अड्डा झाला, तेव्हा पण आपली शुभम दादांशी बाईट झालेली. त्यांनी सांगितलेलं की मथुरला आपल्या 31 जानेवारीसाठी तयारीमध्ये चालू आहे आणि आज त्या मथुरने आपल्याला चांगला गुलाल पण दिला.
आता हो हो आनंद आहे, कारण की मोठा उत्सव आहे आपला, सर्वांनी बघितला. आपल्या महिलांना पण आज किती म्हणजे प्राधान्य दिलं या शर्यती क्षेत्रात. इतिहासात पहिला झाला असेल का आज एवढ्या महिला जमल्या शर्यती क्षेत्रामध्ये. हळदी कुंकवाचा प्रोग्राम, ब्लड डोनेशनचा प्रोग्राम, महाराष्ट्रामधील दिग्गज व्यक्तिमत्व जेवढे पण होते तेवढे स्टेजवर बघायला भेटले तुम्हाला. आज 10-20 हजार लोकांचा जेवण केलेलं आहे, खूप आनंद वाटतोय.
दादा, सर्वात प्रथम जर आपण म्हणायला गेलो तर बैलगाड्या क्षेत्रामध्ये आज महिलांना पण पहिल्यांदा मान भेटलेला आहे आपल्या शर्यतीमध्ये आणि कुस्त्यांचं म्हणजे मातीतले जे सामने आहेत आपले महाराष्ट्राचा आपण जे गौरव बोलतो, शर्यती झाल्या आणि आपल्या कुस्तीचे मैदान सुद्धा झाले आणि सर्व आयोजन, त्याच्याबद्दल काय सांगाल या आयोजनाबद्दल?
प्राधान्य दिलेलं आहे बरोबर. कुस्ती पण आहेत. आयोजनाबद्दल हे आयोजन सर्व बैलगाडा मालकांचा प्रत्येकाचा हातबोट आहे. संदीप माळी यांनी भरपूर मेहनत केलेली आहे. उसाटणेवाले प्रवीण पाटील झाला, त्यांचे पूर्ण गावकरी झाले, ग्रामस्थ झाले, यांची खूप सारी मेहनत आहे आणि त्यांचा सिंहाचा वाटा आहे.
ग्रामस्थ.
एखादा बोलतो ना का मेहनत केल्यानंतर फळ भेटतो, तो फल या उसाटण्यावाल्यांना आज भेटलेला आहे शर्यती क्षेत्रातला.
दादा, प्रेक्षकांचा प्रश्न आहे.
आणि दुसरी गोष्ट, मथुरसोबत शर्यत झाली होती राजा राजा आणि पुष्पा.
हम्म. हा.
आज मी माझा गिरवीला असतो तेजा म्हणून, आज तेजानी राजासोबत शर्यत केली, मोठ्या अंतराने शर्यत जिंकली.
तेजा.
हा, मी तर प्रत्येक गाडे मालकाला मी बोलत असतो का माझ्याशी शर्यती करा, मी तुम्हाला 10 वेळा चान्स देणार, तुम्ही मला फक्त दोनदा चान्स द्या या एकदा चान्स द्या.
जेणेकरून दादा, मथुर आपण प्रत्येक अड्ड्यात जेव्हा नाव सोडत असतो तेव्हा कधी कधी आपल्याला जोडही होत नाही आणि आता आपल्याला जोड वगैरे होत आहेत, त्यामुळे मथुरच्या पण आपल्याला सर्व प्रेक्षकांना शर्यती सुद्धा बघायला भेटतात. आज सर्व मथुरला बघण्यासाठी लांबून लांबून जे प्रेक्षक आहेत, मथुर फॅन्स येत राहतात, त्यासाठी काय सांगाल?
नाही, ते फॅन फॅमिली आहे, त्यांचा प्रेम आहे, त्यांनी कधीही येवा, कधीही मथुर तुमच्या सर्वांचा आहे, तुम्ही माझे सर्व सगळे माझ्या एकदम फॅमिलीसारखे आहेत. त्याच्यामुळं असं काहीच म्हणजे मला काय वाटत नाही त्याच्यामध्ये का सगळ्यांनी त्याच्या मनावर, आमच्या मनावर राज्य केलेलं आहे. त्याच्यामुळं मला त्यांचा प्रेम आणि आनंद बघून आज तुम्ही सर्व येतात यूट्यूबच्या माध्यमातून. कोणी मोकला नाही भाऊ कोणाकडे जायला. आज खरोखर माणूस त्याचा म्हणजे वागणं चांगलं असेल तर तिथपर्यंत पोहोचणार व्यक्ती.
दादा दादा घाटावरती मुंबई प्रमाणेच फॅन फॉलोईंग खूप आहे, तर त्यांनी मला एक प्रश्न केले, दादांची जेव्हा आज मुलाखत केली, विचारा की घाटावर आता कधी नियोजन असणार मथुरचं?
तर अजून एक दादा आवर्जून
घाटावर नियोजन होईल, पण मला आधी माझ्या मुंबईमध्ये शर्यती करायच्या आहेत, कारण की घाटावरच्यांना सगळ्यांना खूप प्रेम दिलेलं आहे. याच्या पुढे पण मी प्रेम देईल, पण आता सध्या थोडासा मुंबईमध्ये पळू द्या. घाटावर पळेल तुमच्या प्रेमाखातीर. आज शिवाय आबांची पण त्यांचे जे मॅनेजमेंट करतात, त्यांचे मॅनेजमेंट करतात, त्यांचा सुद्धा फोन वगैरे आला होता का आपण पळायला पाहिजे, पण आमचं काय बोलणं झालं नाही याच्यावर. काल फोन येऊन गेला, आज त्यांना मला रात्री फोन पण करायचा आहे. पण आपले पण भाऊ कधी कधी असते. आता माझी ॲनिव्हर्सरी होती, 4 दिवस फॅमिलीला टाईम, कामं आहेत, बिझनेस आहे, सगळ्या गोष्टी, बाकी तुमच्यासारखे मित्रमंडळी आहे, सर्वांना टाईम थोडा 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 द्यावा लागतो.
बिलेटेड पण दादा तुम्हाला अॅनिव्हर्सरीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
माझा
आणि दादा, मुंबई केसरी जे आपलं 2 तारखेला जे मैदान होणार आहे, पहिल्यांदा आपल्या म्हणजे मुंबई विभागात ते मैदान होणार आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
दादा दादा
मैदान भाऊ, मैदान ठेवायला सगळे ठेवणार, पण पार पाडा व्यवस्थित, कुठे काळबोट लागून देऊ नका.
हा, त्या दिवशी आपला मथुर दिसेल का आपल्याला तिथे?
मथुर अजून काय आम्ही ठरवलेला नाहीये, पण राहुल पाटील या नावाने, रणवीर राहुलभाई पाटील या नावाने एकतरी बैल तिथे दिसणार.
दादा, मथुर सोबतच तेजा, तेजाबद्दल बोला ना काहीतरी.
तेजा, आता तेजा बोलला तर आमचा टॉपचा हत्यार आहे. आम्ही त्याला एकदम शांत ठेवला आहे. कधी आम्हाला वाटला का बाबा हा चान्स देत नाही, मग त्याला गाफीलमध्ये आम्ही तेजावर त्याला घेऊ. याच नावाने रणवीर राहुलभाई पाटील याच नावाने तेजा माझा स्वतःचा आहे, माझा वैभव भाऊ आहे, मथुर सुद्धा त्याचा आहे. म्हणजे एक भाऊ सांगतो आज, एक बघा, रक्ताचा नातला नसला तरी पण एक बाहेरचा असला किती जीव लावतो एकमेकांशी. आपली तसं वागणूक पाहिजे, आपण राहिलं पाहिजे तसं ना, आपण सर्वांशी एकदम प्रामाणिकपणे राहायला पाहिजे. दोस्ती करायची तर दिल से, जो दिमाग से करेल पण माणूस आहे, माणूस आहे, चुकी होतो भावनेच्या बारेमध्ये. तर ठीक आहे, माफी असावी. सगळ्यात आधी तर मी तुमच्या यूट्यूबवर जेवढी आपली फॅन फॅमिली आहे, तुम्ही सर्व आहेत यूट्यूबवर, तुम्हाला मनापासून मी तुमचे अभिनंदन व्यक्त करतो, कारण की तुम्ही खूप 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 पुढे जा, तुमच्या घरामध्ये भरघोस यश येवो, तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्या चॅनलला भरघोस यश येवो, हीच मी ईश्वरचरणी या महादेवाच्या नंदीला प्रार्थना करतो. कारण की तुमचा प्रत्येकाचा प्रामाणिकपणा असाच ठेवा, खूप पुढे जातील तुम्ही आणि कष्ट करा. आणि बोलाकडे म्हणजे आजच्या दिवसाबद्दल बोलायला माझ्याकडे काहीच नाही आहे.
नक्कीच दादा, दादा नक्कीच आज आपल्या
दादा, एक प्रश्न, लास्टचा प्रश्न. आज उसटणे मैदानात जी मथुर जवळ आपल्या गर्दी झाली, ही मुंबईची जी पब्लिक आहे त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
भाऊ बोललो मी, खूप प्रेम आहे. मुंबईचे जेवढे आमचे आगरी समाज असेल, सगळ्या समाजातील जेवढे गाडा मालक असतील, सगळ्यांचा प्रेम आहे. या प्रेमापोटी मथुरचे आणि माझ्या हे सर्व येतात आणि यांच्यावर सुद्धा माझा सगळ्यांवर प्रेम आहे आणि असा तुमच्या सर्वांचा प्रेम आयुष्यभर असाच असू द्या.
दादा आज बोलताय उंबारलीचा आपला वजीर पलाला पिंटू दादांचा, काय बोलताय?
आज उंबारलीचा वजीर असा आहे, आज महाराष्ट्रामध्ये या मुंबईमध्ये सगळ्यात वेगवान बैल वजीर आहे, सगळ्यात वेगवान.
बरोबर.
आज तो चेहऱ्यापट्टीमध्ये नव्हता एवढे दिवस, आज मी सांगतो वजीर टॉपचा हत्यार आहे. वजीर जो कोणी म्हणजे हरत नसेल त्याला वजीर जसा मथुर हरवतो तसा वजीर हरू शकतो.
दादा, तरी आम्ही वजीर आणि शार्दूलची मुलाखत सुद्धा घेतलेली आहे, ती आपल्या चॅनलवर सर्वांना पाहायला भेटेल. कारण की वजीर
नाही थांब रे, तसं ना सांगायचा, तसं नाही सांगायचं, आपल्या चॅनल त्यांना सांगायचं. तर नक्कीच दादा, जसं आपल्याला म्हणजे मागच्या वर्षीपासून दादा बघतोय शार्दूल वजीर एक घरची गाडी खूप अतिवेगवान पळते आणि आज नक्कीच त्यांचे देखील स्वप्न असेल किंवा त्यांची देखील इच्छा असेल, आज मथुर सर्वांची.
इच्छा माझी जास्त होती वजीरमध्ये पळायची, कशाला खोटं बोलायचं.
ओके.
आज मथुर आणि वजीर हे दोन्ही भुमकी बैल आहेत, मान खाली घालून पळणारे. तर मला पहिलेच आधीच माहिती होता खूप दिवसापासून का मथुर आणि जो वजीर आहे ही गाडी महाराष्ट्रातून कोणालाच नाही सापडणार,
नक्कीच अतिवेगवान अशी गाडी.
म्हणजे कोणत्याही मैदान असू द्या. म्हणजे मला लहानपण याच्यातच गेलेलं आहे ना, मला माहिती आहे ही गाडी कशी पळेल बिनरोडला.
नक्कीच दादा, आज आपल्या नियोजनाखाली किसना पलतोय, बाजी पलतोय, तसेच तेजा देखील आलो.
किसना बाजी पळतोय, तेजा पळतोय.
तर
तेजा भरपूर दिवसापासून पळायचा, भरपूर दिवसापासून, पण आम्हाला असं वाटायचं का आपण एक बैल वरती पळवण्यासाठी ठेवायला पाहिजे.
ओके. तरी पण दादा लोकांची इच्छा आहे की छोटा मथुर कुठे आहे, छोटा मथुर कधी येणार?
छोटा मथुर आहे, छोटा मथुर अजून लहान आहे. जेव्हा मला वाटेल, बैल असे भरपूर मी घेतलेले आहेत.
हा
छोटा मथुरच्या व्यतिरिक्त अजून भरपूर आहे. तो किसना पण जितला बघा, हा
ओके, किसना पण जिंकले. तर दादा एक छोटा मथुर म्हणून दोन नाव आहेत, एक घाटावरचा आणि एक आपला मुंबईमधला, ते त्यामध्ये कन्फ्युजन होते ना की तो विषय काय?
तो पण आपलाच आहे. कारण साखरवाडीचे जे आपली फॅन फॅमिली आहे, भाऊ मी संबंध हे बनवून ठेवलेत ना, खरं सांगतो तुला, लहानपणापासून मैत्रीत केलेली आहे.
ओके ओके, खरोखर
जो मित्र जुडला तो आतापर्यंत तुटला नाही, ही गोष्ट माझी लक्षात घ्या.
100%.
आणि ते पोरं आपल्याला जीव लावतात. आपण
तर दादा एक शेवटचा प्रश्न विचारेन दादा, या शर्यती क्षेत्रामध्ये तुम्ही माणसं तर खूप कमवली, याच्या व्यतिरिक्त काय कमवले आपण?
काय माझ्याजवळ कमवायला असं काहीच नाही. मथुरने जे मिळवलं होतं सगळं, जे मित्रमंडळी आहे त्यांनी सगळ्यांनी घेऊन गेले की गाडी करून. बाकी माझ्याकडे सगळे हे माणसं आहेत, तुम्ही लोक आहेत, त्याच्यातच आनंद आहे ना. माझी फॅमिली खूप खुश असते याच्यामध्ये.
नक्कीच आज शुभम दादा झाले, गौरव दादा झाले, एवढं सगळ्या लोकांचा सपोर्ट, काय बोलताय?
अरे सपोर्ट पोरं आहेत ते माझे.
तर दादा काय बोलताय, आज आपला एक तुमचा सर्वात पहिला बैल मला तरी वाटतंय आणि नक्कीच तो पण आतापर्यंत गुलाल देत आहे, काय बोलताय दादा?
प्रत्येक टायमाला किसना पण जिततच असतो, प्रत्येक मैदानात एक नंबर करत असतो, म्हणजे बिनजोडमध्ये चांगल्यापैकी पळत असतो आणि दोन्ही कांदी पब्लिकने पळतो.
बरोबर.
किसनाने सुद्धा भरपूर प्रेम दिलाय. एवढ्या दिवसापासून किसनासोबत कधी मी खूप कमी असायचो, पण किसनाचा खूप जीव आहे माझा त्याच्यावर, कारण की मी खूप लहान लहान आणले होते. किसनासोबत अजून एक बैल होता, तो नंदी पळाला नाही आपला. मग तो तो एक मित्राला दिला माझ्या. मग किसनाने माझी हौस आज 6-7 वर्ष झाले, भरपूर भरपूर प्रेम दिला, भरपूर शर्यती जिंकल्या. गुलालाचा बादशाह किसना आहे, कारण की किसनाला मी बघत आलोय लहानापासनं, गुलाल सोडत नाही किसना ना. किसनाने असं विचार पण नव्हता मी केला, अशा अशा गाडींमध्ये अशा अशा गाडींची पण शर्यती करून म्हणजे त्यांचा पराभव केलेला आहे.
नक्कीच दादा, तुम्ही नसताना पण शुभम दादा तसेच गौरव दादा संपूर्ण नियोजन करताय किसनाचा तसेच बाजीचा, काय बोलताय त्यांच्याबद्दल?
भरोसा असतो भाऊ. आता एक त्यांचेच बैल समजून ते आज माझ्या नावाखातीर सगळ्या गोष्टी करतात, तुम्ही पण बघता.
बरोबर.
असे पर्व कोणाला भेटत नाही, मग त्याच्यामुळे मी सगळ्या गोष्टी त्यांच्यावर सोपवतो. त्यांना माहिती आहे दादाचा आमच्यावर पूर्णपणे भरोसा आहे. माफ करा, काय
धन्यवाद
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद
चुकलं
दादा, धन्यवाद
दादा.
असेल तर. हा.
धन्यवाद धन्यवाद.